श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी अकोल्याचे आराध्य दैवत राजराजेश्वराला जलाभिषेक करण्यासाठी अकोला शहरातील तसेच आजूबाजूच्या परिसरातील शेकडो नागरिक गांधीग्राम येथे जल आणून अकोल्याचे आराध्य दैवत राजराजेश्वराला अर्पण करतात. दुसऱ्या दिवशी सोमवारी जलाभिषेक करण्यासाठी रविवारी रात्रीच अकोल्यातील शेकडो शिवभक्त हे गांधीग्राम येथे दाखल झाले. यावेळी पोलीस विभागाचा चोख बंदोबस्त आढळून आला. पंथ दिव्यांची व्यवस्था सुद्धा सुरळीत होती. यावेळी गांधीग्राम येथील पुलाचे बांधकाम सुरू असल्याने खासदार अनुपदादा धोत्रे व आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी पुढाकार घेऊन प्रशासनाकडून गांधीग्राम येथे कठडे बांधून शिवभक्तांची व्यवस्था केली. यावेळी हजारो शिवभक्तांनी गांधीग्राम येथून वाजत गाजत अकोल्याचे आराध्य दैवत राजराजेश्वराला जलाभिषेक केला. यावेळी विविध ठिकाणी खाद्यपेयाचे स्टॉल आढळून आले. यावेळी अनेक शिवभक्त ढोल ताशांच्या गजरात जय भोलेच्या जय जयकार करत होते.